शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आधुनिक पद्धतीने केल्या जाणाऱ्या आगळ्या वेगळ्या अशा लाल केळी शेतीबद्दल जाणून घेणार आहोत. लाल केळी ही एक पोषक तत्वांनी भरलेली आणि बाजारात महाग विकली जाणारी केळीची जात आहे. ती सामान्य पिवळ्या केळीपेक्षा वेगळी असून तिची मागणी विशेषतः शहरांमध्ये औषधी उपयोगासाठी आणि निर्यातीसाठी जास्त आहे. आजची यशोगाथा ही सोलापूर जिल्ह्यातील वाशिंद या गावातील तरुण शेतकरी अतुल पाटील यांची आहे. बी एस सी ॲग्री शिक्षण झालेल्या अतुल यांना आधुनिक पद्धतीने शेती करण्याचा विचार आला असता या लाल केळीची शेती करण्याची संकल्पना त्यांना सुचली. सुरुवातीला आपल्या दोन एकरात ही शेती केली असता त्यांना यातून सतरा लाखाचा नफा झाल्याचं ते सांगतात. लाल केळी शेतीबद्दल बोलताना ते सांगतात की यासाठी शक्यतो काळी जमीन, पाण्याचा चांगला निचरा होणारी, पी एच सहा ते सात असणारी हवी. लाल केळी लागवडीसाठी टिश्यू कल्चर रोपं वापरली जातात. त्यांनी दोन ओळींमधील अंतर आठ फूट आणि दोन झाडांमधील अंतर सहा फूट इतकं ठेवलं असून एकरी हजार केळींची रोपं लागवड केली आहे. लागवडीनंतर दीड महिन्यापासून इन्सेक्टिसाइड्स, फंगिसाइडचा फवारण्या द्याव्या. बेसल डोससाठी युरिया, शेणखत यांचा वापर केला जातो. सेंद्रिय खतांचा जास्त वापर केल्यास या लाल केळीला फायद्याचं ठरतं असं ते सांगतात. लागवडीनंतर चौदा महिन्यात या लाल केळीची हार्वेस्टिंग केली जाते. एका झाडापासून तीन ते चार वेळा हार्वेस्टिंग करता येते. पाणी देण्यासाठी त्यांनी डबल ड्रीप इरिगेशनचा वापर केलेत. पावसाळ्यात कमी पाणी लागत असून उन्हाळ्यात चार ते पाच दिवसांनी एकदा पाणी दिलं जातं. या लाल केळीला पाने कुरतडणाऱ्या अळ्या, शेंडे वाळणे, बुरशीजन्य रोग होऊ शकतो. त्यासाठी जैविक कीटकनाशकांचा वेळेवर औषध फवारणी करावी. अतुल यांना या लाल केळी लागवडीसाठी एकरी ऐंशी ते नव्वद हजाराचा खर्च आला असून एकरी पंधरा ते वीस टनाचं उत्पादन काढलेत. या लाल केळीला सरासरी पन्नास ते सत्तर रुपये प्रमाणे त्यांना दर मिळत असल्याचं ते सांगतात. तर शेतकरी बंधूंनो, आधुनिक पद्धतीने केलेल्या अतुल यांच्या लाल केळी शेतीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर नक्की करा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या कृषीविषयक नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या इन्स्टा आणि फेसबुक पेजलाही फॉलो करा.